नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. साठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. तर ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात मोठी वाढ, सरकारचा मोठा निर्णय. बातमीचे शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात मोठी वाढ, सरकारचा मोठा निर्णय. चला तर पाहूया ही ब्रेकिंग न्यूज. नमस्कार मित्रांनो, आजच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात मोठा, जाणून घ्या या बातमीच्या माध्यमातून. तर चला पाहूया बातमीचे संपूर्ण स्पष्टीकरण. राज्य सरकारने आयुष विभागातील डॉक्टरसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. राज्याचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी भोपाळ येथे आयोजित आयुर्वेदिक महापर्व 2025 या कार्यक्रमात एक मोठी घोषणा केली आहे. या योजनेनुसार आयुष विभागातील कार्यरत असलेल्या डॉक्टरचे सेवानिवृत्तीचे वय 62 वर्षावरून 65 वर्ष वाढवण्यात आले आहे. हा निर्णय राज्यातील आयुर्वेदिक, युनानी, होमिओपॅथी आणि नैसर्गिक चिकित्सा क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टरसाठी महत्त्वपूर्ण मैलाचा दगड ठरणार आहे. या निर्णयाच्या पाठीमागचे कारणे पाहण्या अगोदर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मुख्यमंत्री मोहन यादव यांनी या निर्णयातील विविध कारणे स्पष्ट केली आहे. पहिले सर्वात महत्त्व म्हणजे अनुभवी डॉक्टरच्या ज्ञानाचा अधिकाधिक फायदा समाजाला मिळावा. आयुष क्षेत्रातील डॉक्टर आणि यांचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी बराच कालावधी लागतो. या दरम्यान विविध पारंपरिक उपचार पद्धतीने सखोल ज्ञान आत्मसात करतात आणि अशा तज्ज्ञ डॉक्टरांना लवकरच सेवानिवृत्त केल्यास त्यांच्या अनमोल अनुभवाचा आणि ज्ञानाचा अपव्यय होईल. हे टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. आयुष क्षेत्रातील मिळणारा फायदा आणि या निर्णयामुळे आयुष क्षेत्राला अनेक फायदे होणार आहेत. अनुभवी डॉक्टर कडून नवीन पिढीला डॉक्टर ना मार्गदर्शन मिळू शकेल. पारंपरिक वैद्यकीय ज्ञानाचे संवर्धन आणि संक्रमण अधिक प्रभावीपणे होऊ शकेल. विशेषतः आयुर्वेद, युनानी आणि होमिओपॅथी या क्षेत्रामध्ये वैयक्तिक अनुभव आणि निरीक्षणाची खूप महत्त्व आहे. करिता वरिष्ठ डॉक्टरच्या अनुभवाला आणि संशोधनाला चालना मिळू शकते आणि रुग्ण सेवेवर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. करिता सेवानिवृत्तीचे वय रुग्णांच्या साठी फायद्याचेच होणार आहे. अनुभवी डॉक्टरांकडून त्यांना अधिकाधिक सेवा मिळेल. विशेषतः ग्रामीण भागात जेथे आयुष डॉक्टरची संख्या कमी आहे, तेथे या निर्णयाचा विशेष फायदा होईल आणि कनिष्ठ आणि वरिष्ठ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली गुंतागुंतीच्या आजारावर अधिक प्रभावी उपचार करता येईल. करिता आयुष क्षेत्रातील विकासाची पावले सरकारने उचलली आहे. मुख्यमंत्री मोहन यादव यांनी सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबरोबर आयुष क्षेत्रातील विकसित अन्य महत्त्वपूर्ण घोषणा केला. यामध्ये आयुष रुग्णालय आधुनिकीकरणासाठी विशेष निधीची तरतूद केली आणि नवीन संशोधन आणि संशोधन प्रोत्साहनाला आयुष्य शिक्षण संस्थेचा दर्जा उंचावणे आणि पारंपरिक वनस्पतीच्या संवर्धनासाठी विशेष यांचा समावेश होईल. आणि शिक्षण क्षेत्रावर सुद्धा प्रभाव. या निर्णयाचा सकारात्मक परिणाम आयुष्य शिक्षण क्षेत्रावरही होणार आहे. अनुभवी प्राध्यापक शिक्षकांना अधिक काळ विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करता येईल. विशेषतः पदव्युत्तर क्षेत्रातील त्यांच्या अनुभवाचा फायदा होईल आणि नवीन संशोधन प्रकल्पांनाही त्यांच्या मार्गदर्शनाखाली गती मिळू शकते आणि म्हणून इतर राज्यांसाठी हे सुद्धा महत्वाचे आहे. मध्य प्रदेश सरकारने हा निर्णय इतर राज्यासाठी एक आदर्श ठरू शकतो. भारतात आयुष्य चिकित्सा पद्धतीला पुन्हा महत्व प्राप्त झाले. अशा परिस्थितीत अनुभवी डॉक्टरसाठी अधिक काळ सेवा उपलब्ध करून देणे हे एक स्वागतार्ह पाऊल उचलल्या गेल्यामुळे या निर्णयाचा इतर राज्यांनी अशाच प्रकारच्या धोरणाचा प्रेरित होऊन अनुभवाचा ज्ञान घेण्यासाठी सेवानिवृत्तीच्या डॉक्टरच्या मध्ये बदल करणे आणि इतर कर्मचाऱ्यांच्याही सुद्धा सेवानिवृत्तीचे वय बदलणे अपेक्षित आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हायरल केला आहे. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.